संपर्कही नाही, त्याला कुठल्याही प्रकारे मी रिक्षा चालकाच्या विरोधात आहे असं माझं संभाषणसुद्धा नसताना खोटी बातमी माझ्या नावाखाली तयार करून रिक्षा चालकामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
तो अत्यंत चुकीचा आणि घाणेरडा आहे. या पंढरपूरमध्ये असं कुठल्याही पत्रकारांनी आजपर्यंत केलेलं नाही. जी भूमिकाच आमची नाही ती भूमिका आमच्या नावाने टाकणं आणि रिक्षा चालकाला नाहक त्रास देण्यासाठी त्या बातमीचा दुरुपयोग झाला. आज आम्ही आमचे मित्र संतोष बंडगर यांनी मला सांगितलं की अशी अशी बातमी तुमची फिरते. त्यावेळेला शहानिशा केल्यानंतर ही खोटी बातमी माझ्या नावाने छापून माझी बदनामी करण्याचं कटकारस्थान काही लोकांनी केलं होतं. म्हणून आज आम्हाला संतोषनं आणि सर्व रिक्षा चालकांचे फोन आले की बाबा ह्या बातमीचा आणि माझा काही संबंध नाही, मी रिक्षा चालकाच्या सोबत, रिक्षावाल्यांच्या सोबत आजही आहे, काल पण होतो आणि ह्याच्या पुढेही राहणार आहे. त्यामुळं आज आम्ही संघर्ष करत असताना सगळ्यांसोबत संभाजी ब्रिगेड आणि आम्ही सगळेजण रिक्षावाल्याच्या सोबत होतो आणि काही चाव्या आम्ही सगळ्या रिक्षा चालकाला आम्ही स्वतः प्रत्येक रिक्षा चालकाच्या हातात देऊन इथनं रिक्षा सोडवण्याचं काम केलं. ह्यापूर्वी रिक्षा चालकांच्या सोबत होतोच, पण आत्तासुद्धा आहे. आणि आत्ता आम्ही प्रताप सरनाईक, त्यांचे PS Manorkar साहेब, त्यानंतर पालकमंत्री, जिल्हाधिकारी, RTO ह्या सगळ्यांशी संपर्क करून आणि तसेच आपल्या खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याशी संपर्क करून ह्या सर्व RTOला सातत्याने सांगण्यास सांगितलं की प्रणिताईचा निरोप आला की आम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला चाव्या द्यायला सांगितलेले आहेत. काही लोकांना आम्ही सातत्याने सांगत होतो की तुम्हाला जरी मेमो दिला असला तरी रिक्षा सोडून द्या, रिक्षा सोडून द्या. तर काही लोक जाणून बुजून म्हणत होते की मेमो दिल्यानंतर पैसे भरल्याशिवाय रिक्षा सोडवता येत नाही. पण हे अत्यंत चुकीचं होतं, म्हणून मी मगाशी सांगत होतो रिक्षावाले देखत सुद्धा. पण आज बरोबर सगळ्या रिक्षा सोडण्याची वेळ आली आणि आज सगळ्या पंढरपुरातील रिक्षा सोडण्यात आलेल्या आहेत. 200 ते 300 रोख्यावर बेकायदेशीर कारवाई केली, नाहक आणि विनाकारण त्रास देण्याच्या भूमिकेने जी कारवाई केलेली ती निषेध आणि निंदनीय आहे. हे रिक्षावाल्याच्या सोबत सर्व पंढरपुरातील नागरिक राहणार आहेत आणि असणार आहेत, कारण पंढरपूरचे 3000 कुटुंब हे रिक्षावर अवलंबून असल्यामुळं तुम्ही त्या 3000 कुटुंबाला जर समजा व्यवसाय देऊ शकत नसाल तर तुम्ही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे अन्याय करायचा अधिकार तुम्हाला कोणाला नाही. त्यामुळं अशा घटनेचा मी निषेध करतो. ह्यापुढं कमीत कमी रिक्षावाल्यावर कुठलीही कारवाई करू नका, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.